नमस्कार. मुलांसाठी मुलांना आवडेल अशी अशी आज मी एक रेसिपी दाखवते. खरं म्हणजे मुलांसाठी किंवा मुलाला आवडेल अशी काय, आपल्याला सगळ्यांनाच ती आवडेल अशी आहे, कारण स्पायसी आहे, टेस्टी आहे, चविष्ट चटकदार आहे अशी रेसिपी मी बनवते. तर ती अतिशय करायला सोपी आहे, खायला सोपी आहे आणि त्याच्यात काही फारसं करायला तामझाम नाही आहे किंवा काही रॉकेट सायन्सही नाही आहे. त्याच्यामुळे त्याला काय काय लागणार आहे, काय काय, आणि मुख्य म्हणजे मी रेसिपी काय करते ते सांगते. मी करते आज दाबेली. तर दाबेलीसाठी काय काय लागणार आहे ते बघूया आपण. मला लागणार आहे साधी शेव, कुरकुरीत पाहिजे ती, नंतर डाळिंबाचे दाणे, हे कांदा, एक कांदा मोठा कांदा मी चिरून गुलाबी रंगावर परतून घेतला आहे. नंतर चिंचगुळाची चटणी, सॉस, मुख्य म्हणजे दाबेली Kutchhi dabeli मसाला तो घेतला आहे. आणि हे शेंगदाणे क्रंची असे कुरकुरीत होशी होतील असे तेलावरती चांगले कुरकुरीत होशील असे परतून घेतले. नंतर लागणार आहे बटर आणि वरती लागणार आहे आपल्याला टाकायला हे किस किसून घ्यायचं आहे, हे चीज आहे ते घेतलं आहे मी. नंतर आपल्याला लागणार आहे दाबेली, हे म्हणजे आपल्याला दाबेलीचे पाव लागणार, हे दाबेलीचे पाव आहेत दोन, ते घेतले. आणि त्याच्यामध्ये घालायला आपल्याला भाजी लागणार आहे ती बटाटा, ती चार बटाटे उकडून स्मॅश करून घेतले. आता एवढे सगळे पदार्थ आपल्याला दाबेली करायला लागणार आहे. तर आता पहिलं काय करायचं आहे, पहिले बटाटे आहेत ते एक टे टीस्पून तेलावरती हा दाबेली मसाला आपल्याला जेव्हा हवा जेवढा हवा तेवढा घालायचा आणि त्याच्यावरती हे बटाटे जरासे परतून घ्यायचे, म्हणजे हा मसाला जाळायचा नाही, थोडासा घालून लगेचच हे टाकायचं, परतून घ्यायचा आणि मग त्याची अशी टिक्कीसारखी बनवायची मळून, म्हणजे मग ह्याच्यात ते चांगलं बसतं. असं सुट्टा सुट्टा नाही करायचा, असं तऱ्हेने करायचं हे. तर हे मी परतून घेते दाबेली. हा दाबेली मसाला मी घरी केलेला आहे, तर तो दाबेली मसाला बाहेरही मिळतो, Kutchhi dabeli मसाला अशा नावाने मिळतो, तोच घ्या, म्हणजे तो छान ती असतो, स्पायसी असतो. तर आता मी एक करून घेते कढईमध्ये. हे बघा, कढईत एक टेबलस्पून तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी दाबेली Kutchhi dabeli मसाला दोन चमचे टाकते, आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे टाकायचा. आणि लगेचच हा थोडासा परतून घेते, जास्त तो जाळायचा नाही. तर याच्यात बटाटे टाकते स्मॅश केलेले, आणि असं जरा दाबत दाबत थोडंसं मिक्स करून परतून घेते, जास्त काही कडक नाही करायचं. आणि मग बंद करून टाकायचा गॅस. हा जो मसाला आहे हा बाहेर छान मिळतो कच्छी मसाला, म्हणूनच तो घ्यायचा. कच्चा Kutchhi dabeli मसाला हाच घ्यायचा बाहेर घेतला तर. हा मी घरी केला आहे, तो कसा केला आहे ह्याचा व्हिडिओ मी पुढे मागे टाकीन, तो तुम्ही बघा.
हे बघा, मी बर्गरचे पाव घेतलेत. कुठलेही बन पाव तुम्ही घेऊ शकता, छोटे मोठे, पण बर्गरचे जरा मोठे होते म्हणून मी ते ते घेतले. तर ते आता हे बघा कापून घेतलेत मध्ये. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदी मी बटर लावून घेते, दोन्ही बाजूला लावून घेते. आणि आता बटरनंतर मी लावणार आहे आणि थोडी आंबट गोड लागावं म्हणून ही पण पसरून घेते. दोन्ही बाजूला नाही लावणार, हे एकाच बाजूला लावणार आहे. मग मी थोडीशी हिरवी मिरची आणि कोथिंबीर असं थोडंसं वाटून घेतलं आहे, थोडीशी व्हावं म्हणून हे पण पसरून घेणार आहे. मग त्याच्यावरती कांदा बारीक चिरून मी चांगला तांबूस होईस्तोवर परतून घेतला आहे, तो थोडासा टाकते असा. मग हे क्रंची असे कुरकुरीत झालेले शेंगदाणे थोडेसे टाकायचे. आणि आता ह्याच्यावरती हा मऊ जो बटाट्याचा स्मॅश केलेला जो हे केलेला आहे बटाटा, तो सगळा असा दाबून घ्यायचा, म्हणजे खालचे शेंगदाणे निघणार नाहीत, अलग बसेल त्याच्यावरती. आता परत त्याच्यावरती थोडेसे शेंगदाणे टाकू शकतो आपण. मग थोडेसे डाळिंब दाणे दाबून, दाबेली आहे ना म्हणजे दाबूनच करायचं. ह्याच्यावर थोडी क्रंची व्हावं म्हणून थोडीशी शेव टाकायची आहे, थोडीशी वरून हवी तर थोडी तिखट हवं म्हणून थोडीशी कोथिंबीर आणि याची चटणी टाकायची. आता हे बटर लावलेलं आहेच, ते ह्याच्यावरती असं दाबून ठेवायचं. असं मी दोन हे करून घेते. आपल्याला बटाट्याचं जे सारण आहे ते कमी जास्त तुम्ही वापरू शकता. आता ह्याला दोन्ही ह्याला बटर लावायचं आहे, एकाला लावून घेते, दोन्ही बाजूला लावायचे ते. त्याच्यावर चिंचेची चटणी, तुम्हाला हवं तर सॉसही लावू शकता तुम्ही, पण मी चिंचेची चटणी लावणार आहे. आणि जो मसाला मी सांगितला होता त्या मसाल्यामध्ये तिखट आहे, आणखी मीठ आहे, त्यामुळे त्याप्रमाणे मीठ घालायचंच नाही आहे याच्यामध्ये. हा जो मसाला आणला आहे केला आहे मी, त्याच्यात मीठ आहे. आता याला मी दुसऱ्या ह्याला पण चिंचेची चटणी लावून घेते, थोडी थोडी लावायची. हिरवी चटणी ती पण थोडीशी पसरून घ्यायची. मग कांदा, हे शेंगदाणे शेंगदाणे याच्यामध्ये खूप छान लागतात, कुरकुरीत असे. आणि मग आता हे त्याचं आपल्याला हवं त्या प्रमाणात जास्त कमी असं दाबून भरायचं, म्हणजे खालचे शेंगदाणे वगैरे निघणारच नाहीत ते. बघा आता आता त्याच्यावरती थोडेसे शेंगदाणे, थोडेसे हे दाणे आणि कुरकुरीत अशी शेव टाकायची वरती, थोडीशी पर परत हिरवी चटणी वरून घालायची आणि हा बटर लावलेला पाव ह्याच्यावरती ठेवायचा आणि दाबून घ्यायचं चांगलं. आता हे दोन्ही पाव मी पॅनमध्ये बटर टाकून गरम करून घेते, त्याच्यावरती चीज मी टाकणार आहे, म्हणजे ते गरम चीज चांगलं वितळेल. हे बघा, खाली बटर टाकून घेतलं आहे, दोन्ही ब्रेड ठेवले त्याच्यात बन, आणि आता याच्यावर किस चीज आहे ना ती किसते आणि झाकण घालून ठेवते, म्हणजे थोडा चीज मेल्ट होईल आणि मग खालच्या बाजूनी पण चांगलं पसरून टाकलं आहे किसून. आता याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे खालच्या बाजूनी पण क्रिस्पी होईल आणि वरनं पण गरम छान होते. चीज टाकलं आहे, त्या झाकण ठेवते. हे बघा, चीज घालून दाबेली चारी तयार आहे. आता थोडंसं गार्निशिंग करूया त्याला, थोडंसं सॉस टाकते, थोडंसं. मी केलेली दाबेली तुम्ही कशी काय केली ते मी शेवटपर्यंत तुम्ही बघितलंच असेल. पावाचा एक वेगळा प्रकार आहे, आपण पाव वेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे वापरत असतो, सँडविचेस करतो आणि महाराष्ट्रामध्ये तर पावामध्ये वडापाव अतिशयच प्रसिद्ध आहे. पण तसाच वडापाव नंतर गुजरातमध्ये दाबेली हा प्रकार फार प्रसिद्ध आहे आणि करायला तो अतिशय इझी आहे, म्हणजे तुम्ही घरच्या घरी आरामात करू शकता. वडापाव आपण बऱ्याच वेळा बाहेरून आणतो, पण दाबेली आपण घरच्या घरी घरगुती ह्यानी आरामात करू शकतो. आणि मला असं वाटतं की जे एक्सपर्ट नाही आहेत कोणी पुरुष लोकंसुद्धा करू शकतात, कारण काय बटाटा उकडायचा आहे फक्त आणि फार कमी इन्ग्रेडियंट्स त्याला लागणार आहे. एक मसाला फक्त प्रॉपर पाहिजे आणि ज्या मी टिप्स त्याच्यामध्ये सांगितल्या आहेत टिप्स जर तुम्ही बरोबर वापरल्यात तर अतिशय छान ती दाबेली होते. आणि टिफिनमध्ये मुलांना द्यायला किंवा मधल्या वेळेला पटकन जर काय खायचं असेल, बटाटा उकडून तयार असेल तर ती करता येते. त्यामुळे तुम्ही ही घरच्या घरी कशी काय केली आहे ती बघितलीच असेल तर तुम्ही घरी करून बघा. आणि तुम्हाला आवडली ही रेसिपी तर मला कर कळवा कशी काय झाली आहे ती. आणि असंच नेहमी चांगल्या चांगल्या रेसिपींसाठी मला फॉलो करा, पाहत जा माझ्या चॅनलला आणि माझ्या लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.